जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल असे खटाव मानकेसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आज बकासूरने व मल्हारने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की सेमीमध्ये काय घडले, बकासूर व मल्हारला नक्की कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये लागली होती. तर मित्रांनो, गाडी पब्लिकच्या कडेने लागल्यामुळे बकासूरला डावी खांदी झोपण्यात आला होता. मित्रांनो, सेमीचा फेरा सुटला आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मल्हार खूप सुंदररित्या पळवते. मात्र कालांतराने तोंडावरती बकासूरचा व मल्हारच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्या क्षणाचा फायदा घेत शंभू आणि माऊलीने या सेमी क्रमांक दोनमध्ये निकाल घेतला. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची पुन्हा एकदा हार झाली आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर खूप सुंदररित्या पळत आहे, मात्र कालांतराने बकासूरला हार स्वीकारावी लागत आहे. त्यामुळे बकासूरला कुठेतरी थोडा आराम देणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.